श्री कालभैरवनाथ नगरी अवसरी खुर्द कार्तिक वाद्य अष्टमी बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी रात्री दहा ते बारा कीर्तनाच्या माध्यमातून श्री कालभैरवनाथ महाराज यांचा जन्मोत्सव साजरा झाला. नवसाला पावणारे जागृत देवस्थान आहे. रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी श्री कालभैरवनाथ महाराजांचा देवजन्म झाल्यावर मंदिरातील त्रिशूळ दरवर्षी गदगद हलतो असा चमत्कार होतो. अवसरी खुर्द गाव हे प्रतिकाशी श्री कालभैरवनाथ नगरी म्हणून ओळखले जाते. श्री कालभैरवनाथ महाराज हे फार कडक जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. कर्माचा ठेवा न चुके ब्रह्मदेवा, सृष्टी निर्माण करणाऱ्या ब्रह्मदेवाच्या कर्माच्या फळांची शिक्षा श्री कालभैरवनाथ महाराजांनी दिलेली होती. तसेच खोटी साक्ष देणाऱ्या केतकी कामधेनू यांना आपल्या कर्माची शिक्षा दिली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांबरोबर सदर गावी विश्रांती अवसर घेतली आणि म्हणून सदर गावास अवसरी नाव देण्यात आले होते. सदर गावाचे कार्यसम्राट सरपंच श्री वैभव वाया यांनी गावच्या यात्रेत सुंठवडा प्रसादाचे वाटप केले. गावाच्या विकासासाठी निस्वार्थी तन मन धनाने, काया वाचा मनाने, निस्वार्थीपणाने जनतेची सेवा केली. त्याबाबतीत त्यांना अनेक पुरस्कार देण्यात आले होते. कोणतीही ग्रुपबाजी, गटबाजी, हेवेदावे, द्वेष, मत्सर राजकारण न करता सर्वांना बरोबर घेऊन गावाच्या विकासाची अनेक समाज उपयुक्त कामे केली. Ajinkya Maharashtra News सोबत संपादक संतोष लाडे, संपादक.